गावाकडची मुलं शहराकडे का जाता? पिक्चर किंवा सोशल मीडिया याच्यावर प्रभावित होऊन असं वाटतं की तिकडं शहराकडं किंवा कुठंतरी फार काहीतरी वैभवशाली जीवन आहे. शहरं वाढत चालली आहे, गावं ओसाड पडते आहे, ही वस्तुस्थिती आहे. असाच माझा एक मित्र पुण्याला शिकायला आला, स्पर्धा परीक्षा करायची म्हटला. मी एकदा त्याला भेटायला आलो. अरे म्हणे, मी जरा त्या ATMमध्ये जे काही सिक्युरिटी गार्ड असतो त्याचं काम मी रात्री करतो. गावाकडे स्टार्टअप करायचा फायदा आहे का नाही? तर हो, कारण की आमच्या गावात उदाहरणं आहे. अगदी एका MNC कंपनीमध्ये काम करणारा युवक माझा मित्र, तो ती नोकरी सोडून आला गोव्यावरून, गावात एक व्यवसाय चालू केला आणि मोठ्या प्रमाणात आज 200-300 लोकांना रोजगार तो गावाकडे देत आहे. आज एवढी कनेक्टिव्हिटी झालेली आहे की कुठल्याही खेडेगावातून तुम्ही 4-5 तासामध्ये मुंबईला पोचू शकता आणि तिथून एक्सपोर्ट होतं. आमच्याकडून कितीतरी लोकांनी एक्सपोर्ट चालू केला. एक आमच्याकडचा युवक आहे, कोल्ड स्टोरेज टाकलं, मका खरेदी करतो, बेबीकॉर्न खरेदी करतो आणि त्याचं तिथं फ्रोझन करून महिलांकडून ते दाणे सोलून पिशवीमध्ये पॅक करून एक्सपोर्ट करता. कसं आहे, बॅरियर ब्रेक व्हायला वेळ लागतो. एक जण पहिला आर्मीत भरती झाला, त्याच्या पाठोपाठ 8-10 जणं त्या गावातून आर्मीत भरती व्हायला लागली. एका जणांनी स्पर्धा परीक्षा क्रॅक केली, त्याच्या पाठोपाठ आता सत्कारांची लाईन लागली आमच्याकडे. कृषी क्षेत्राला एकदम नैराश्याने गावाकडचा युवक बघतो. आता गावाकडचा शेतकरी वर्ग शेतीला व्यवसाय म्हणून पाहणार नाही ना, तोपर्यंत त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडणार नाही. नमस्कार, मी विवेक बिपिनदादा कोल्हे, सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन आहे, जिल्हा सहकारी बँकेचा संचालक आहे, अनेक संस्थेवर संचालक म्हणून काम करतो. पण मी एका वेगळ्या विषयावर आज इथं गप्पा मारायला आलेलो आहे की गावाकडची मुलं शहराकडं का जाता, त्याचा फायदा आहे का तोटा आहे, अशा या सुंदर युवकांशी निगडीत आणि गावाच्या आणि शेतकऱ्यांशी निगडीत विषयावर मी आज गप्पा आणि संभाषण करायला आलेलो आहे. गावाकडची मुलं शहराकडे का जाता? खऱ्या अर्थाने संधी, शिक्षण आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे गावाकडची मुलं शहराकडे जाता आणि सगळ्यांनाच यश येतं असं नाही, काही जण तिकडं फसतात देखील. आणि एक संधीच्या शोधामध्ये खरं तर आपले जे प्राप्त परिस्थितीपेक्षा आपल्याला अजून चांगलं काहीतरी जीवन भेटेल, काहीतरी तिकडं गेलं म्हणजे खूप काहीतरी आपलं भविष्य घडेल ह्या हेतूनी जातात. पण सगळ्यांच्याच बाबतीत तसं होतं असं काही नाही. काहींना खडतर प्रवास करावा लागतो आणि काहींना यशही मिळतं. शहरं वाढत चालली आहे, गावं ओसाड पडते आहे, ही वस्तुस्थिती आहे. गावाकडं अगदी मी गावाकडं राहतो. मुली जर म्हटले आमच्यासारख्याला सुद्धा ज्याचं सदन आहे की गावाकडं राहतो का मुलगा, तरी लवकर लग्नाला कोणी तयार होत नसतं. कारण की एक लाईफस्टाईल नाही गावाकडं. गावाकडं काहीतरी गुरंढारं, शेती असं काहीतरी एक चित्र येतं. शहराकडं 10 बाय 10 खोलीच्या याच्यामध्ये 10-10 लोकं राहतात. 5 जणं नाईट ड्युटी करतात, 5 जणं सकाळी ड्युटी करतात. आणि अक्षरशः शहरामध्ये पोल्युशन आहे, ट्रॅफिक आहे, धकाधकीचं जीवन आहे. आणि त्या उलट ग्रामीण भागामध्ये आईवडिलांबरोबर राहता येतं, आजी आजोबांची सेवा करता येते आणि स्वच्छ हवा आणि निसर्गरम्य वातावरणात राहता येतं. परंतु ह्या याच्यामध्ये अडकून बसले आमचे युवक आजचे. अनेकदा मी इंजिनिअरिंगला असताना त्या ठिकाणी गावाकडची मुलं होती, शहराकडची मुलं होती. अशा परिस्थितीत माझे काही मित्र होते, मी बघितलेलं आहे. असाच माझा एक मित्र भिशी घेऊन वगैरे वडिलांनी शिक्षण पूर्ण केलं, त्याच्याबरोबर पुण्याला शिकायला आला. पुण्याला शिकायला आला, स्पर्धा परीक्षा करायची म्हटला. त्यांनी इथं मेहनत घेतली, शिक्षण घेतलं, अनेक आर्थिक अडचणींना सामोरे गेला. मी एकदा त्याला भेटायला आलो, त्याला म्हटलं चल पिक्चरला जाऊ. नटसम्राट पिक्चर आम्ही बघितलं. त्याला रात्री सोडलं, इथं राहतो म्हटलो मी वरती. दुसऱ्या दिवशी मी म्हटलं जेवायला, मी त्याला परत फोन केला, गाडी पाठवतो. नाही नाही मला येता येणार. मी आग्रह धरला. तो म्हटला की माझ्या सुपरवायझरनी मला काल झापलं. म्हटलं कोणता सुपरवायझर? अरे म्हणे मी जरा त्या ATMमध्ये जे काही सिक्युरिटी गार्ड असतो त्याचं काम मी रात्री करतो. म्हटलं तू तर स्पर्धा परीक्षा देतोय. नाही म्हणे मला आर्थिक अडचण होती म्हणून मी ATMमध्ये सिक्युरिटी गार्डची नोकरी करतो. आणि मी म्हटलं मग मी तुला सोडलं ते काय होतं? त्याने तिथं मी बॅग ठेवलेली मित्रांच्या रूमवर, फक्त आंघोळीला जातो सकाळी. आणि त्यांनी त्यालाही सकारात्मक यांनी घेतलं की ACमध्ये मला राहता येतं. 4000 रुपये अवघे इंजिनियर मुलाला त्यावेळेस भेटत होते. आणि ते पाहून मला फार हे झालं की हा किती स्वाभिमानी आहे. 1 रुपयाची मदत बा आपला मित्र मोठा आहे आणि याच्याकडे पैसे आहे, त्यांनी माझ्याकडे मागितली नाही. पण कदाचित तीच गोष्ट त्याला आज त्याचं स्वप्नपूर्तीकडे घेऊन गेली आणि तो डेप्युटी कलेक्टर आहे. त्याची बायको मोठ्या पदावर आहे, ती पण सरकार गव्हर्नमेंटमध्येच आहे आणि दोघंही आता चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. परंतु सगळ्यांनाच असं यश मिळतं असं काही नाही. परंतु यश मिळाल्यावर पुन्हा गावाकडचा विचार जो करतो खरं त्यालाच महत्त्व आहे.
शहरापेक्षा गावाकडं स्टार्टअप करण्याची गरज जास्त वाटते का? तर हो, कारण की स्टार्टअपसाठी जे काय लागतं, तुम्हाला आज इंटरनेट लागतं. आज 4G 5Gच्या जमान्यामध्ये गावाकडे इंटरनेट आहे. तुम्हाला टॅलेंट लागतं, गावाकडेही तितकंच टॅलेंट आहे. तुम्हाला कॉस्ट इफिशियन्सी लागते, तुम्ही हायफाय मोठे भाडं देऊ शकत नाही, कॉस्ट इफिशियन्सी तुम्हाला तिथं मिळते. कुठल्याही जगभरातल्या मोठ्या कंपन्यांची यशस्वी कथा जर ऐकली तर कुठंतरी गॅरेजमध्ये ॲमेझॉन, ॲपल या सगळ्या कंपन्या कुठंतरी छोट्या ठिकाणी आणि खेड्यातच चालू झाल्या होत्या आणि तिथून मग हळूहळू त्याचं वटवृक्ष झालं. त्याच्यामुळं खेड्यामध्ये आज प्रत्येक गावातील मुलगा कुठं ना कुठं मोठ्या शहरामध्ये आहे. तर खेड्यामध्ये जर तुम्ही स्टार्टअप चालू केलं तर त्याच्यासारखं अपॉर्च्युनिटी नाही किंवा स्कोप नाही. आमच्या गावात उदाहरणं आहे, मी ज्यांना वैयक्तिक ओळखतो जवळून, की ज्यांनी गावामध्ये राहून मोठे मोठे उद्योग व्यवसाय केलेले आहे. अगदी एका MNC कंपनीमध्ये काम करणारा युवक, माझा मित्र म्हणजे माझा परिचित, तो ती नोकरी सोडून आला गोव्यावरून, गावात एक व्यवसाय चालू केला आणि मोठं ज्याला राजगिऱ्याचे लाडू म्हणतो आपण त्याचा व्यवसाय चालू केला आणि मोठ्या प्रमाणात आज 200-300 लोकांना रोजगार तो गावाकडे देत आहे. असा अनेक उदाहरण आहे. पिक्चर किंवा सोशल मीडिया याच्यावर प्रभावित होऊन असं वाटतं की तिकडं शहराकडं किंवा कुठंतरी फार काहीतरी वैभवशाली जीवन आहे आणि डबक्यातली बेडूक म्हणून होण्यात कधी कधी गावातली मुलं राहतात, समुद्रातला मासा होण्याचा प्रयत्न करत नाही. आपल्याला जर म्हणजे पिंजऱ्यातल्या पक्षाला त्याला वाटतं एवढंच आयुष्य आहे आणि एवढंच जग आहे, परंतु त्या पलीकडं संधी शोधायचा प्रयत्न करत नाही. अनेक संधी गावाकडच्या मुलांना उपलब्ध आहे. आम्ही स्वतः कॉल सेंटर चालू केलं. आम्ही म्हणजे आम्ही काही सहकाऱ्यांनी मिळून चालू केलं आणि तिथं हेच की काय गावात पोरं कशाला चालले शहराकडे, इंटरनेट तर लागतं ते आपण घेऊ, लॅपटॉप्स कॉम्प्युटर लागतात ते आपण घेऊ, मोठा हॉल लागतो तोही आम्ही घेऊ. आम्ही ते हॉल फॅन सगळे मी सगळे ती व्यवस्था केली. बँगलोरच्या कंपनीशी आम्ही बोललो, त्यांनी आम्हाला होकार दिला. 5, 10, 20 विद्यार्थ्यांना त्यांनी नोकरी दिली. त्यांनी अक्षरशः सायकलीवर यायचे, मग त्यांना लँग्वेज लॅबमध्ये ट्रेनिंग दिली, त्यांना थोडंसं ग्रूमिंग केलं आणि हळूहळू हळूहळू आता ती संख्या 400-500 झाली. वोडाफोनचे maharashtra आणि गोव्याचे सगळे कॉल्स जे आपण लावायचो कॉल सेंटरला ते तिथं येत होते. तिथं त्या कंपनीमध्ये जवळपास 950 ते 1000 मुलं मुली आहे. 1.5-2 कोटीचा महिन्याला पगार तिथं होतो आणि काही पार्ट टाईमसुद्धा करता, काही फुल टाईम करता. ही संधी गावाकडेच उपलब्ध झाली त्यांना. आज आता उलटं मोठ्या कंपनीज खेड्याकडे येत आहे. आमच्यासारख्या गावात रिलायन्सचे 2-3 दुकानं झाले, तिथल्या मॉल प्रथा आमच्याकडे यायला लागली, त्यांनी मॉल प्रथा आणली. आमच्यासारख्या खेडेगावात किंवा गावाकडे तालुक्या स्तरावर तो कमवतोय. त्यांनी एक नाही, डेली मार्ट नावाचे आता 2-3 त्यांनी 2-3 तालुक्यात उघडले आणि प्रत्येक याच्यात आउटलेटमध्ये तो 2-3 लाखापेक्षा जास्त कमवतो. असे त्यांनी 2-4 स्टोअर त्यांच्या टाकलेले आहे 2-4 तालुक्यांमध्ये आणि त्याची 5-7 लाखाची नोकरी, महिन्याला पगार मिळणारी नोकरी तो सोडून आलाय. आज तो 8-10 लाखाच्या पुढं कमवतोय आणि कैक लोकांना त्यांनी रोजगार आता दिलेला आहे. डेली मार्ट नावाने त्याचं दुकान आहे आणि वन स्टॉप सोल्युशन. आपले वडील बाजार करायला निघाले का 4 दुकानांमध्ये जावं लागतं, तर एकाच ठिकाणी सगळे मिळालं तर काय होईल. मॉल संस्कृती तो गावाकडे घेऊन आला आणि यशस्वी झाला आणि मोठ्या प्रमाणात नफा कमवतोय. एक आमच्याकडचा युवक आहे, कोल्ड स्टोरेज टाकलं, मका खरेदी करतो, बेबीकॉर्न खरेदी करतो आणि त्याचं तिथं फ्रोझन करून महिलांकडून ते दाणे सोलून पिशवीमध्ये पॅक करून एक्सपोर्ट करता. अजून एक युवक आहे, त्यांनी डाळिंब एक्सपोर्ट करायचा. डाळिंब खूप मोठ्या प्रमाणात होतो, पण डाळिंबाचे दाणे डिहायड्रेट करायचे आणि ते पाठवायचे. सौदी अरेबियासारख्या ठिकाणी किंवा आपण ज्या मिडल ईस्ट कंट्रीज म्हणतो तिथं काहीच नाही पिकत, सगळं इम्पोर्ट होतं. तुम्ही द्याल ते घेऊ आम्ही म्हणता. तुम्ही जर तिथल्या एखाद्या इम्पोर्टरशी बोलला तर ते म्हणतात तेल सोडून तुम्ही जे काय द्याल ते आम्ही सगळं घेऊ. आपल्याकडून राईस जातो, आपले सगळं त्यांचं जीवन मरणाच्या सगळ्या गोष्टी आपल्याकडून जातात. आमच्या काही महिला भगिनी पुढं आल्या, त्यांनी एकत्रितपणे आले, त्यांनी शासनाची योजना घेतली, त्यांनी आज जवळपास 200-300 महिलांचं युनिट त्या ठिकाणी उभं केलं. आज ते मोठमोठ्या ब्रँडचे शर्ट्स तिथं शिवताय. आता शिवायला शहराकडे जायची गरज होती का? नाही. त्यांना पर पीस तिथं शर्ट मिळत आहे आणि त्यांचा रोजगार आणि त्याच्यामुळं तिथं चलन फिरायला लागलं. त्याच्यामुळं तिथं अजून चहाची टपरी आली, दुकान आलं, इकोसिस्टीम तयार व्हायला पाहिजे. ती गावाकडं झाली तरच त्याला काहीतरी राहील. ज्यांच्याकडे जमिनी नसल्या, शेत नसले, त्यांनी इतरांची संधी, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 10 तास जर मला झाड तोडायला दिले तर 9 तास कुऱ्हाडीलाच धार द्यायची असते. त्याचा अर्थ काय की होमवर्क केला पाहिजे की काय संधी आहे. खेडेगावात लोक शेअर्समध्ये डील करता, काही लोक एक्सपोर्ट करता आहे, असे मोठे संधी आहे. फक्त ती बघण्याचं मार्गदर्शन त्यांना गावाकडं कमी आहे का काय असं कधी कधी वाटतं. आणि ते मार्गदर्शन जर मिळालं तर निश्चितपणाने गावाकडची मुलं शहराकडच्यांपेक्षा काही कमी आहे असं समजायचं काही कारण नाही. आणि इंटरनेटच्या युगामध्ये काय आहे, मुलांना घडवण्यामध्ये आईवडिलांचा एक हात असतो आणि शिक्षकांचा एक हात असतो. जे कुंभार एखादं मडकं घडवतं ना, तर त्या मडक्याला कुंभार घडवत असताना ओलं जेव्हा असतं तेव्हाच त्याला आकार देता येतो. आणि हे दोन हात आई वडील आणि शिक्षकांचे असतात. आणि हे संस्कारांचा आणि शिक्षकांचा जर तो मेळ बसला तर ती व्यक्ती घडवली जाते. परंतु या मोबाईलच्या युगामध्ये हे दोन हात बाजूला होऊन हातात मोबाईल आलेला आहे युवकांच्या, आणि त्याचा वापर कसा करतो तो, हे खरं आहे. एक मुलगा फार चांगलं भाषण देत होता, त्याला बोलवलं मी, त्यांना कसं काय रे कुठून एवढं शिकलं? त्याने मी मोबाईलवर मला वक्तृत्वाची आवड आहे, मी तेच करतो म्हणे. अशा अनेक संधी आहे. युवकांनी फक्त ती हेरली पाहिजे आणि दूरदृष्टी तेवढी ठेवली पाहिजे. मी करू शकत नाही असा विचार केला तर 100% होणार नाही. हां, असं शहरासाठी फक्त मी शहरात गेलो तरच होईल किंवा अमकं झालं तरच होईल, तमकं झालं तरच होईल, असा विचार करून जमणार नाही. परिस्थितीवर रडून चालणार नाही, तर लढल्याशिवाय पर्याय नाही. आणि असे अनेक उदाहरणं आज आपल्या समाजामध्ये आहे. गावाकडे स्टार्टअप करायचा फायदा आहे का नाही, त्याच्याने दगदग कमी होते का नाही, तर निश्चितपणाने कमी होते. कारण की गावाकडे तुमच्या आईवडिलांबरोबर असता, आजी आजोबांबरोबर असता, आणि स्टार्टअपमध्ये तुम्हाला माहिती आहे की वेळेचं बंधन नसतं. सकाळी चालू झालं का रात्री 3 वाजेपर्यंत असतं. हक्कानी 2 वाजता हळदीचं दूध करून आणणारी तुमची आईच असते. आणि त्याच्यामुळं तुम्हाला जी सपोर्ट सिस्टीम असते की तू लढ, तुझ्या मागं आम्ही आहोत, ही एक कुठंतरी आपुलकीची थाप महत्त्वाची असते. आणि आमच्याकडं आज जर बघितलं की कसं आहे, बॅरियर ब्रेक व्हायला वेळ लागतो. एक जण पहिला आर्मीत भरती झाला, त्याच्या पाठोपाठ 8-10 जणं त्या गावातून आर्मीत भरती व्हायला लागली. एका जणांनी स्पर्धा परीक्षा क्रॅक केली, त्याच्या पाठोपाठ आता सत्कारांची लाईन लागली आमच्याकडं. आम्ही अनेक आता मुली शिकवल्या, पूर्वी मुलींना शिकवत नव्हते, आता मुली शिकल्या, मोठे पॅकेजेस मिळायला लागले, चांगल्या नोकरी मिळायला लागल्या. त्याच्यामुळे आता मुलींनाही शिकवण्याचं प्रमाण हळूहळू वाढायला लागलं. आमच्याच एका ड्रायव्हर होते, दोन्ही मुली होत्या, दोन्ही मुली झाल्या, करायचं काय, पण त्यांना सांगितलं माझ्या वडिलांनी आईनी की त्यांना शिकवलं, डिप्लोमा केल्या, डिग्री झाल्या. आज दोन्ही मुली 15-15 लाखाचं पॅकेज घेतात. जावई त्यांना 20 लाख पॅकेज, 25 लाख पॅकेज असलेले जावई मिळाले. आणि आता त्यांनी मोठे घर बांधलं, सगळं काही जमीन घेतली, सगळं काही त्याच्यामुळं चांगलं झालं. गावाकडं मुलं शेती करतात आणि ॲग्रिकल्चर इकॉनॉमी समजून घेत नाही, हा जो प्रश्न आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण की मगाशी मी उदाहरण दिल्याप्रमाणे की शेतीला व्यवसाय म्हणून अजून बघण्याची मानसिकता शेतकरी पुत्रांची नाही. जग जेवढं झपाट्याने बदललं आहे त्याच्यामध्ये आजही लोक पारंपरिक पद्धतीने शेती करतात. जर तुम्ही विचारलं की किती लोकांनी सॉईल टेस्टिंग केली, तर अर्धा माणसं म्हणजे एखादा दोन व्यक्ती शंभरात हात वरती करतो की मी सॉईल टेस्टिंग केली, आणि ज्याच्यामध्ये आपल्याला पीक घ्यायचं आहे त्याचंच जर तुम्ही टेस्टिंग केली नाही तर पुढचं पीकच तुमचं येणार नाही. उगाच शेजाऱ्यांनी 9 गोण्या युरिया मारल्या म्हणून मी 9 गोण्या युरिया टाकल्या माझ्या शेतात, तोच शेतकरी 30 टन घेतो, तोच शेतकरी 150 टन घेतो एका एकरातून ऊसाचं उत्पन्न. आणि म्हणून व्यवसाय म्हणून जोपर्यंत युवक बघत नाही त्याला त्याचं तोपर्यंत त्याला पर्याय नाही आणि ॲग्रिकल्चर इकॉनॉमी समजून घेत नाही. कारण की वर्षभर ते पिकवायचं आणि आपण देतोय, त्याला व्हॅल्यू ॲडेड जोपर्यंत करत नाही. टोमॅटोची प्युरीला व्हॅल्यू जास्त आहे, नुसत्या टोमॅटोला भाव कमी, पण टोमॅटोची प्युरी करायला काय फारसं खर्च नाही. आमच्या गावात एक गाव आहे, ते 10-12 कोटीचे नुसते टोमॅटो विकतं दर वर्षाला. पण एका शेतकऱ्याने लावला असतं तिथं व्यापारी नसते आले, तिथं देशभरातून आता व्यापारी येतात, सीझनमध्ये त्यांचे तंबू लावतात आणि चांगले भाव देऊन जातात शेतकऱ्यांना. 800 शेततळं, 1000-1500 शेततळं झाले गावाकडं. शेततळं पूर्वी नव्हते, आपण फक्त शेतीसाठी पाण्यासाठी ते शेततळे वापरतो. पण मासे जर टाकले शेततळ्यामध्ये तर त्याचं उत्पन्न अर्ध्या एक एकराच्या शेततळ्यातून तुम्ही 1 ते 2 लाख रुपये सहज कमवू शकता. आता हे पण मग टाकायचे कोणी मासे आणि ते मासे नेणार कोण, काढणार कोण, हे सगळी इकोसिस्टीम जेव्हा ॲग्रिकल्चर व्यवसायाच्या अनुषंगाने तयार होत नाही तोपर्यंत ते धजावत नाही. तर आता तिथं ही 800-1000 शेततळे आहे, सगळे मिळून आपण करूया, सगळे मिळून आपण बीज घेऊया, बीज स्वस्तात पडल. मासे पकडायचे म्हटल्यावर आदिवासी बांधवच लागतात, मग गावाकडं आमच्याकडं आदिवासी बांधव आहे, त्यांना रोजगार मिळतो. ते जे काय इकडं तिकडं आज जात आहे तर ते मासे पकडायचं काम त्यांच्याकडं. खाद्य लागतं, मग खाद्य कोणीतरी दुकान टाकतं, खाद्य दुकान ते माशांसाठी लागणारं, अशी ती इकोसिस्टीम तयार होऊ शकते. आणि ॲग्रिकल्चर इकॉनॉमी आपली देशाची जवळपास 60% लोकं हे कृषीप्रधान देश आहे आणि 60% लोकं हे ॲग्रिकल्चरवर डिपेंडंट आहे. सर्व्हिस इंडस्ट्रीला लिमिटेशन्स आहे. आणि 60% करोनामध्ये फक्त एकमेव पॉझिटिव्ह GDP होती ती ॲग्रिकल्चर होती, तेवढंच एक पॉझिटिव्ह होतं. गावाकडच्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात काय पिकतं त्याच्यापेक्षा जगात काय विकतं याचा अभ्यास केला पाहिजे आणि जगात जे विकलं जातं तेच आपल्या शेतात पिकवलं पाहिजे. हेही तितकंच खरं आहे. कारण की आज जगाच्या पातळीवर कशाची डिमांड आहे, तुम्ही एक्सपोर्ट काउन्सिलच्या वेबसाईटवर गेले तर कळतं काय एक्सपोर्ट होतं आणि काय इम्पोर्ट होतं आहे, आणि तेवढंच तुम्हाला करायचं आहे. नाशिकसारख्या शहरामध्ये द्राक्ष 8-10 हजार कंटेनर्स जात आहे. प्रॉब्लेम काय होता की युरोपमध्ये विशिष्ट वेळेमध्ये साऊथ अमेरिकेचे द्राक्षे येतात, त्याच्यानंतर आफ्रिकेचे येतात आणि मध्ये गॅप फिलिंगसाठी द्राक्ष भेटत नाही त्यांना, टेबल ग्रेप्स. मग त्यावेळेस ते इंडियाकडे वळाले. हळूहळू इथली इकोसिस्टीम तयार झाली. सह्याद्रीसारखी कंपनीज, अनेक कंपनीजनी पुढाकार घेतला आणि ते सगळं शेतकऱ्यांना आज सर्टिफिकेशन असतील, हे असतील, हे सगळं झालं. आज त्या भागात सगळी इकॉनॉमी बदलून गेली. Wine capital of India Nashik होऊन गेलं. ह्या जागतिक पातळीवरच्या अपॉर्च्युनिटीज हेरून त्याचं सोल्युशन जर आपण देऊ शकलो तर आपल्याकडं त्याच्यासारखं काही नाही. त्याच्यामुळं जगाचं ॲग्रिकल्चर हब म्हणून जर भारत झाला तर जगाचा पोशिंदा आपण ज्याला म्हणतो तो भारत होऊ शकतो आणि निश्चितपणाने युवकांनाही रोजगार मिळू शकतं, इकॉनॉमी वाढू शकते. 5 ट्रिलियन इकॉनॉमी, 10 ट्रिलियन इकॉनॉमीचे स्वप्न आपण बघतो आहे, त्याच्यात कृषी क्षेत्राचा मोठा वाटा होऊ शकतो. काही सीमेवरच जाऊन देश सेवा केली पाहिजे असं काही नाही. युवकांनी आपल्या ग्रामीण भागात राहून आपल्या परिसरातली जरी इकॉनॉमी बदलली तरी ती देश सेवा केल्याच्या तुलनेने तेवढीच आहे. काय केलं पाहिजे गावामध्ये की जेणेकरून ह्या मार्गाला युवक जाणार नाही किंवा शहराकडे युवकांचा ओढ होणार नाही, याच्याकरता गावाकडचीच इकोसिस्टीम तयार झाली पाहिजे. गावाकडंच अर्थकारण, आर्थिक चक्र फिरलं पाहिजे आणि त्याकरता क्लस्टर झाले पाहिजे गावाकडे, शेतीपूरक उद्योग व्यवसाय तयार झाले पाहिजे. कारखानदारीमध्ये काय होतं, रॉ मटेरियल ऊस आम्ही घेतो आणि फिनिश गुड साखर आम्ही बनवतो आणि त्यावेळेस त्याला हमी भाव भेटतो. पण तशा पद्धतीने इतर पिकांच्या बाबतीत होताना दिसत नाही. आणि कृषी क्षेत्राला एकदम नैराश्याने गावाकडचा युवक बघतो. मी जर कुठल्या लग्नात गेलो तर मुलगा काय करतो, तो म्हणतो मी IT engineer. मुलगी काय करते, IT engineer आहे. कुठं आहे? पुण्याला, बँगलोरला. तोच एखाद्या शेतकरी मुलगा असला काय करतो, तो काही नाही, हेच आपलं. अरे करतो काय, नवरदेवला विचारलं तर नाही, हेच आपलं घरीच असतो, शेती करतो. म्हणजे कुठंतरी कमीपणा त्याला वाटतो शेती करायला. असंच मी एका नवरदेवाला विचारलं काय करतो, तो आणि व्यवसाय करतो. मला वाटलं असेल काहीतरी मोबाईलचं दुकान वगैरे असेल काहीतरी. म्हणलं कसला व्यवसाय, तो म्हटला शेती व्यवसाय. तर मी हे झालो की अरे शेतीला व्यवसाय म्हणून बघणारा हा युवक आहे आणि चांगली शेती करत होता तो. काहीतरी हटके करावं आपण शेतीमध्ये प्रयोग, अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रयोग त्यांनी केले आणि लाखो रुपये तो कमवत होता. म्हणून जोपर्यंत विशेषतः गावाकडचा शेतकरी वर्ग शेतीला व्यवसाय म्हणून पाहणार नाही ना, तोपर्यंत त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडणार नाही. आणि व्यवसाय म्हणून जर एकदा त्यांनी बघायला चालू केलं तर निश्चितपणाने तिथं यश आहे आणि संधी पण फार आहे. फक्त इकोसिस्टीम गावाकडे बदलली पाहिजे. जसं मी सांगितलं की राजगिऱ्याचे लाडू आमच्याकडं एका मुलांनी कॉर्पोरेटची कंपनी सोडून चालू केले. आता तो शेतकऱ्यांना सांगतोय की मी गुजरातवरून राजगिरा आणतोय, तर तुम्ही इथं लावा, मी हमी भाव देतो, तुमच्याकडून विकत घेतो. 150-200 महिलांना रोजगार मिळाला. लग्नामध्ये आपण नवरदेवला मुंडवळ्या बांधतो. आमच्याकडं एका माणसाने त्याचं हे केलं, गावाकडं आमच्या चालू केलं. जवळपास 200-300 महिला वर्क फ्रॉम होम करता आणि त्या 3-4 राज्यांमध्ये आज तिथून बसल्या जागी जात आहे. अगरबत्त्यांचा व्यवसाय आहे, काही लोक गावाकडे करता. अनेक व्यवसाय करता येतील, फक्त ती इच्छाशक्ती युवकांमध्ये पाहिजे आणि ती दूरदृष्टी पाहिजे. जर ती असली तर 100% संगमनेरसारख्या छोट्या शहरामध्ये द बाप कंपनी टाकली एकाने आणि तिथं ITची कंपनी आहे आणि अनेक युवकांना म्हणजे परदेशातली नोकरी सोडून माझ्या मते ते संगमनेरला आला आणि तिथं त्यांनी रोजगार निर्माण केला. हे जे ब्रेन ड्रेन होतं आहे, गावाकडचेच लोक इंजिनियर्स आहे. मी कितीतरी लोकांना ओळखतो की पुण्या मुंबईमध्ये लाखोचे, काल मी एका मुलीला भेटलो, 65 लाखाचं पॅकेज आहे, बँगलोरला आहे. म्हणजे अगदी 1-1 कोटीपर्यंत पॅकेज असलेले आमच्या गावाकडची मुलं आज वेगवेगळ्या देशात आणि राज्यात आहे. किमान 1000च्या वर मुलं आहे. आता विचार करा, हा ब्रेन ड्रेन किती झालेला आहे. तर ब्रेन रिगेन करण्यासाठी काय करावं लागेल, याच्यातला एकाने जरी विचार केला की गावाकडे जाऊन मी माझी कंपनी टाकली किंवा मी स्टार्टअप चालू केला तर काय होऊ शकतं, तर हाच रोजगार गावाकडच्या मुलांना भेटेल.